नमस्कार फ्रेंड्स, आपल्या कोकण कन्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. कोकण म्हणजे निसर्ग आणि निसर्गाची सुंदरता वाढवणारी म्हणजेच आपली लाल माती. रत्नागिरी जिल्हा, लांजा तालुका, भांबेड या गावातील सुप्रसिद्ध श्री महालक्ष्मी मंदिरास आज आपण भेट देणार आहोत आणि महालक्ष्मी देवीचे आशीर्वाद घेणार आहोत. घरबसल्या आपल्याला व्हिडिओमधून भांबेड या गावातील प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिर देखील पाहायला मिळेल आणि महालक्ष्मी देवीचे दर्शन देखील घडेल. भांबेड गावातील या श्री महालक्ष्मी मंदिराची अधिक माहिती तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मंदिराच्या बाहेर आपल्याला तुळशी वृंदावन आणि तुळशी वृंदावनच्या मागच्या बाजूला दीपमाळ दिसेल आणि दीपमाळेच्या मागच्या बाजूला आपल्याला एक छोटेसे असे मंदिर दिसेल. या मंदिरात तीन देवींच्या मूर्ती आहेत. वनराईमध्ये असलेल्या या श्री महालक्ष्मी मंदिराचे सौंदर्य पावसाळ्यात अजून जास्त खुलून दिसते. चला तर या मंदिरातील तीन देवींचे आपण दर्शन घेऊया. मंदिरातील मूर्तींची रचना अगदी सुरेख आणि रेखीव दिसत आहे. सणासुदीला भव्य ही दीपमाळ प्रज्वलित केली जाते. अठराशे नव्वद साली ही दीपमाळ बांधण्यात आली. मंदिरासमोर असलेले हे तुळशी वृंदावन दगडात कोरलेले आहे. इथे कमळाकृती आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करूया. मंदिरात प्रवेश करण्या अगोदर हे गजराज आपले स्वागत करतात. असं म्हणतात, मंदिरात कासवाचे प्रथम दर्शन केल्यानंतर गाभाऱ्यातील देवी देवतांचे दर्शन केल्यावर आपण घेतलेले दर्शन हे पूर्णत्वास येते. गाभाऱ्यात आपल्याला सुंदर असा दीपस्तंभ पाहायला मिळेल. सुंदर आणि नाजूक आपल्याला शिवलिंगाचे देखील दर्शन घडत आहे. या आहेत गाभाऱ्यातील देवी देवतांच्या मूर्ती. श्री मानकाई, श्री वाघजाई, श्री महालक्ष्मी, श्री महाकाली, श्री विष्णू, शिवलिंग अशा अनेक देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला या गाभाऱ्यात पाहायला मिळतील. भांबेड गावातील लेकी आणि सुना दरवर्षी या मंदिरात येऊन येथे असलेल्या देवींची खणा नारळाने ओटी भरतात. वर्षातील सर्व सण उत्सव या मंदिरात साजरे केले जातात. गावातील गुरव यांच्यातर्फे गावात असणारे गावकरी आणि भक्तगण मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्या मनात असलेल्या इच्छा मांडतात. या पद्धतीला मालवणी गाराणं असं म्हटलं जातं. आम्ही जेव्हा मंदिरास भेट दिली तेव्हा मंदिराच्या नूतनीकरणाचे काम चालू होते. काही वर्षातच आपल्याला यापेक्षा अजून सुंदर असे मंदिर महालक्ष्मीचे पाहायला मिळेल. गावातील गावकऱ्यांमध्ये असलेली सद्भावना, माणुसकी, प्रेम, एकात्मता आणि आर्थिक मदतीमुळे श्री महालक्ष्मी देवी आई मंदिराचे काम लवकरात लवकर पूर्णत्वास यावे हीच देवी आईकडे प्रार्थना. भांबेड या गावातील श्री महालक्ष्मी मंदिराचे आणि देवी आईचे दर्शन घेऊन तुमचे मन प्रसन्न झालेच असेल. म्हणूनच आपल्या चॅनलवरून मिळणारी माहिती बहुमोलाची वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. मंदिराचे बांधकाम पूर्णत्वास झाल्यावर मंदिराची सुंदर अशी रचना तुमच्या समोर आणण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. पुढचा व्हिडिओ घेऊन आपण लवकरच भेटू. तोपर्यंत thank you so much.